अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू स्वामीची आणि प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बघा, आपल्याला सेवा करायची आहे अक्षय तृतीयाला सात कवड्यांची आणि अक्षय तृतीया आहे त्या दिवशी आपल्याला सेवा काय करायची तर त्याच्यावर मी तुम्हाला थोडीशी आज माहिती देणार आहे. आपल्याला सात कवड्यांची सेवा करायची आहे, सात कवड्यांवर आपल्याला सेवा करायची आहे. आणि तशीच थोडीफार माहिती तुम्हाला मी दिलेली होती आधीच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये. आपल्याला पितरांची सेवा करायची असते. तसंच बघा बरेच ठिकाणी आहे ना उदक कुंभ सुद्धा करते. तुमच्याकडे जशी पद्धत असेल ना तसं तुम्ही करू शकता त्या दिवशी. तर बघा तसंच तुम्हाला बऱ्याच गोष्टी मी सांगितल्या होत्या, तसंच तुम्हाला बरीच माहिती मी दिलेली आहे, तरी तरी सुद्धा तुम्हाला आज मी अजून थोडीफार माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आपल्याला सात कवड्यांवर आपल्याला सेवा काय करायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या दिवशी आहे ना आपण अक्षय तृतीयाला आपण जी काही सेवा करत असतो ना तर त्या दिवशी आहे ना बघा कोणती आपण जी काही सेवा करतो ना, लक्ष्मीची विष्णूंची सेवा जी काही करतो तर त्या सेवेला आहे ना अनन्य साधारण महत्व असतं. या दिवशी केलेली सेवा आहे ना कधी पण बघा अक्षयच राहते, कधीही त्या गोष्टीचा त्या सेवेचा कधीही क्षय होत नाही असं असतं. कोणत्याही गोष्टीचा तुम्ही दान करा अगर कोणती सेवा करा तर त्या गोष्टीचा अक्षयच राहतं, क्षय होत नाही कधीच, तर ती चिरकाळ टिकत असते ती सेवा असं असतं. तर बघा माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना हा दिवस अतिशय प्रसन्न करण्यासाठी हा दिवस मानला जातो. आणि तसंच बघा त्यांची त्यांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला यांना सेवा करायची असते. तर कवड्यांची सेवा अतिशय महत्वाची असते या दिवशी बघा. आणि बऱ्याच अशा गोष्टी असतात त्या सुद्धा आपण करू शकतो या दिवशी. तर या दिवशी अक्षय तृतीया या दिवशी आपल्याला जेवढी सेवा करता येईल ना तेवढी आपण करायची आहे. बघा जास्तीत जास्त सेवा आपल्याकडनं झालीच पाहिजे या दिवशी, असा एक बघा हे करायचा मनाला असा एक निश्चय करायचा की या आज अक्षय तृतीया आहे तर आज बघा मला हे करायचंच आहे, सेवा करायचीच आहे असा निश्चय करायचा आपण आणि सेवा करायची तुम्ही. कारण या दिवस या दिवसाला खूप अनन्यसाधारण महत्व असतं. बघा कोणती आपण जी गोष्ट करतो ना, कोणती तुम्ही वस्तू घ्या, अगर तुम्ही सेवा करा, काही करा तुम्ही या दिवशी चांगल्या गोष्टी करा तर त्याला अनन्यसाधारण महत्व असतं. त्यामुळे आपल्याला सेवा करायची असते, बऱ्याच गोष्टी करायच्या असतात या दिवशी. परत पितरांची सेवा करायची असते. या आधी व्हिडिओ मी केलेला आहे, सांगितले तुम्हाला बरेच बरेच माहिती तुम्हाला सांगितले, तरी मी आता तुम्हाला सांगते. तर बघा हा दिवस आहे ना अक्षय तृतीया आहे ना अजून एक असा आहे ना म्हणजे बघा असा एक दिवस म्हणून लक्षात ठेवायचा आहे. कारण कसं या दिवशी आहे ना परशुरामाचा जन्म झालेला होता. या दिवशी आपण हे एक लक्षात ठेवू शकतो की या दिवशी अक्षय तृतीयाला परशुरामाचा जन्म झालेला होता. आणि अक्षय तृतीया अक्षय तृतीयाला आपण जी काही सेवा करतो ना, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण जी काही सेवा करतो तर ती बघा त्या सेवेचा कधीही क्षय होत नाही असं असतं. तर आपण बघा लक्ष्मी प्राप्तीसाठी जी काही सेवा करतो ना तर ती आपल्याला करायलाच पाहिजे. कारण कसं असतं लक्ष्मी आहे बघा, लक्ष्मी किती चंचल आहे तुम्हाला माहित असेल. बघा आज इकडे आहे तर आज आज इकडे आहे तर उद्या तिकडे आहे असं असतं. त्यामुळे बघत बघा ती एका जागेवर स्थिर नसते लक्ष्मी कधी पण. त्यामुळे आपल्याला असं वाटत असेल की लक्ष्मी आपल्या घरात अखंड राहावी, परत तसंच आपल्या घरात राहायला पाहिजे अखंड, आणि तसंच आहे ना वास करायला पाहिजे आपली लक्ष्मी आपल्या घरामध्ये कधी तिने काढता पाय घेऊ नये, अलक्ष्मी आपल्या घरामध्ये राहू नये, लक्ष्मी आपल्या अखंड घरात वास करावी कायम असं आपल्याला वाटत असतं. म्हणून आपण ही छोटी मोठी सेवा करत असतो. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा आपल्याला आहे ना या दिवशी करायचं असतं आहे ना. या दिवशी आहे ना तुम्हाला सात कवड्या आणायच्या आहेत, आपल्याला सात कवड्यांवर आपल्याला सेवा करायची आहे. तर तुम्हाला आहे ना बघा सफेद कवड्या आणू का पिवळ्या आणू, तर बघा तुम्हाला आहे ना सफेद कवड्या आणायच्या आहेत, पिवळ्या आणायच्या नाहीयेत. परत तुम्ही बोलाल की डायरेक्ट ताई पिवळ्या कवड्या आणल्या तर चालेल का, तर बघा नाही चालणार, कारण तुम्हाला डायरेक्ट सफेदच कवड्या आणायच्या आहेत सात. तर त्या तुम्हाला घरी येऊन तुम्हाला त्या घरी पिवळ्या करायच्या आहेत. तर त्या कशा करायच्या, तर तुम्ही केशर घ्यायची आहे, पाणी मिक्स करायचं आहे त्याच्यात आणि तुम्हाला त्या पिवळ्या करायच्या आहेत. जर तुमच्याकडे केशर नसेल तर तुम्ही बघा अर्धा चमच हळद घ्या, थोडंसं पाणी मिक्स करा आणि थोडा वेळ त्याच्यात ठेवा, कवड्या त्या पाण्यामध्ये ठेवा, बघा त्या पिवळ्या होतील नंतर. मग त्या स्वच्छ धुवून पुसून घ्या तुम्ही. आणि बघा तुम्हाला आहे ना या उजव्या हातावर ठेवायच्या आहेत, उजव्या हातावर तुम्हाला ठेवायच्या आहेत कवड्या. आणि तुम्हाला सेवा काय करायची, तर बघा आता सेवा काय करायची, तर तुम्ही डायरेक्ट बघा डिश घ्या, तांदूळ घ्या, नाहीतर डिशमध्ये घ्या तरी चालेल, काय हरकत नाही. डिश घ्या, थोडेसे तांदूळ घ्या आणि त्याच्यावर ठेवा आणि बोला तरी चालेल, नाहीतर डायरेक्ट तुम्ही हातात जरी घेतल्या कवड्या तरी चालेल. बघा तुम्हाला सात कवड्या घ्यायच्या आहेत. आणि बघा सेवा काय करायची आता, तर बघा तुम्हाला सोळा वेळा श्री सुक्तम बोलायचं आहे. आता तुम्ही बोलाल ताई श्री सुक्तम कोणतं, तुम्हाला माहित नसेल, तुम्ही नवीन असाल तर बघा आपल्या नित्यसेवेची जी पोथी असते बघा त्याच्यात सुद्धा दिलेला आहे. तर सोळा वेळा तुम्हाला बोलायचं आहे. परत तुम्ही बोलाल की ताई एक वेळा बोललं तर चालेल का, तर एक वेळा बोलायचं नाहीये, कारण बघा सोळा वेळा बोलायचं, कारण बघा जेवढं तुम्ही बोलाल तर तेवढी ऊर्जा, पॉझिटिव्हिटी जी काही असते का, जी शक्ती असते ना त्याची, ती प्राप्त होत असते त्याच्यामध्ये, कवड्यांमध्ये ती येत असते ऊर्जा. तर त्यामुळे तुम्हाला आहे ना बघा सो सोळा वेळाच बोलायचं आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल तर बघा, आणि तुम्हाला सोळा वेळा बोलायचं आहे श्री सुक्तम. तर श्री सुक्तम कोणतं, तर बघा आपल्या नित्यसेवेमध्ये प्राकृतमध्ये सुद्धा आहे आणि संस्कृत संस्कृतमध्ये सुद्धा आहे, तुमच्या याच्यावर आहे. तुम्हाला किती वेळा बोलायचं आहे, तर बघा श्री सुक्तम कोणतं, तर बघा हरिओम हिरण्यवर्णा हरणी सुवर्ण रजस्त्र जाम चंद्रा हिरण्यधनुषी जात वेद मावह, हे आहे श्री सुक्तम. आणि तसंच तुम्हाला आहे ना बघा एक वेळा आहे ना, एक वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र बोलायचं आहे. तर व्यंकटेश स्तोत्र सुद्धा मराठीमध्ये बोला, प्राकृतमध्ये बोला, तुमच्या याच्यावर मराठीमध्ये बघा ओम नमोजी हेरंबा सकळाधितु प्रारंभा हे आहे मराठीत, आणि संस्कृतमध्ये आहे, संस्कृतमध्ये आहे बघा व्यंकटेश वासुदेव प्रद्युम्नमित विक्रम संघर्षो निरुद्धच शेषाद्री पतिरेवच, हे आहे प्राकृतमध्ये. तर तुमच्या याच्यावर आहे, तुम्हाला कसं बोलायचंय ते. आणि तुम्हाला एक माळ विष्णू गायत्री मंत्र बोलायचा आहे, एक माळ करायची आहे विष्णू गायत्री मंत्राची. तर विष्णू गायत्री मंत्र कोणता, तर बघा ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, हा आहे विष्णू गायत्री मंत्र. आता तुम्हाला समजलं असेल. आणि तसंच तुम्हाला बघा एक माळ तुम्हाला कुबेर मंत्र बोलायचा आहे.
ओम कुबेराय नमः असे बोलले तुम्ही एक माळ केली तरी चालेल, नाहीतर तुम्ही बघा आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये आहे ना तसंच बोलायचं आहे तुम्हाला. ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्री ओम ह्रीम श्रीम ह्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्वेश्वराय नमः हा बोलायचा आहे कुबेर मंत्र तुम्ही. आणि तसंच बघा तुम्हाला आहे ना बघा एक माळ नवार्णव मंत्र बोलायचा आहे. तर नवार्णव मंत्र कोणता, तर बघा तुम्हाला माहित असेल आपला देवीचा मंत्र ओम ऐं ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राची तुम्हाला एक माळ करायची आहे. तसंच तुम्हाला एक माळ आपले श्री स्वामी समर्थांची मंत्राची तुम्हाला जपायची आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षटक्षरी मंत्राची तुम्हाला माळ जपायची आहे एक माळ. तर आता तुम्हाला समजलं असेल बघा, परत एकदा सांगते मी तुम्हाला काय काय बोलायचंय. तुम्हाला सोळा वेळा श्री सुक्तम बोलायचं आहे आणि तसंच तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्र बोलायचं आहे, एकदाच बोलायचं आहे तुम्हाला. आणि तसं तुम्हाला एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र बोलायचे आहे. तर लक्ष्मी गायत्री मंत्र लक्ष्मी गायत्री मंत्र कोणता, तर बघा ओम महालक्ष्मीचा विद्महे विष्णुपतीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयातम हा आहे लक्ष्मी गायत्री मंत्र. तुम्हाला मगाशी विसरली सांगायचं, मी आता सांगितलं, सॉरी. तर बघा आणि तसंच तुम्हाला आहे ना एक माळ विष्णू गायत्री मंत्र बोलायचा आहे, एक माळ कुबेर मंत्र बोलायचा आहे, एक एक माळ नवार्णव मंत्र बोलायचा आहे आणि एक माळ आपले श्री स्वामी समर्थ महाराजांची जपायची आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल तर बघा ही छोटीशी सेवा तुम्हाला करायची आहे. आणि तसंच तुम्हाला बघा ते तुमचं बोलून झालं ना, सेवा केली ना, तर तुम्हाला काय करायचंय माहितीये का, तर बघा आता आहे ना सेवा आपण झाली, आपली सेवा झाली बरोबर का, तर ती सेवा कधी करायची तर तुमच्या इच्छा बघा, जसं तुम्हाला वेळ आहे ना तसं तुम्हाला ती सेवा करायची आहे, तशी तुम्हाला सेवा करायची. फक्त बघा सकाळी दुपारी संध्याकाळी तुम्ही करू शकता, फक्त रात्री अकराच्या आधी तुम्हाला सेवा करायची आहे. तर बघा कसं आहे ना, फक्त दुपारी बारा ते साडेबारा या काळामध्ये या दरम्यान तुम्हाला सेवा करायची नाही. आपल्याला कोणत्याही देवाची सेवा करायची नसते बारा ते साडेबारा मध्ये, कारण आपल्या दत्त महाराजांच्या भिक्षेचा टाइम असतो, म्हणून त्या टायमिंगला आपल्याला कोणतीही कोणत्याही देवाची कोणती सेवा आपल्याला करायची नसते, पूजाच करायची नसते त्या टायमिंगला. तर तुम्ही तुम्हाला जसा टाइम भेटेल तशी तुम्हाला सेवा करायची आहे. तर आता सेवा झाली कवड्यांवर. आता दुसरा प्रश्न आपल्याला आता त्या कवड्यांचं करायचं काय, तर बघा आता मी सुद्धा बघा आता माझं पण सांगते मी, मी सुद्धा माझ्या देवघरामध्ये कवट्या ठेवलेल्या आहेत, डिश डिश आहे त्याच्यावर तांदूळ आहे त्याच्यावर कवट्या ठेवलेल्या आहेत मी, त्याच्यावर माझं चालू असतं, म्हणजे दररोजची माझी सेवा चालू असते, म्हणजे मी दररोज धुत असते. तर बघा आपल्याला त्या आता माझं जाऊ दे तुमचं सांगते मी, तुम्हाला काय करायचं आहे आता कुठे ठेवायचे, तर आपल्याला त्या कवड्या देवघरामध्ये ठेवायच्या. तर बघा बरेच लोक काय करतात, डिश घेतात, तांदूळ ठेवतात, अक्षता ठेवतात आणि त्याच्यावर आहे ना सात कवट्या ठेवतात, हळदी कुंकू वगैरे लावून ठेवतात. तर तुम्ही तसं ठेवलं तरी चालेल. आणि बघा मी तर म्हणेल तुम्ही आहे ना कसं बघा, कारण कसं असतं ना आपण जी काही सेवा करतो बरोबर, तर आपल्याकडनं दररोज कवड्या धुवून नाही होत, म्हणजे बघा पूजा नाही होत त्या कवड्यांची, तर धूळ बसते. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी होतात की आपण दररोज नाही आपल्याला टाइम भेटत. आता जे जॉब करतात बघा त्यांना तर टाइम नाही भेटत. आता जे घरात आहेत महिला त्या करू शकतात, दररोज कवडे धुवू शकतात, त्याची पूजा करू शकतात. पण ज्या जॉब करतात, ज्या वर्किंग आहेत लेडीज, मग त्यांना टाइम नसतो. तर बघा तुम्हाला काय करायचंय, तुम्ही तुमच्या हिशोबाने बघा, तर तुमच्याकडनं रोज सेवा होत असेल तर तुम्ही करू शकता. नाही तर तुम्हाला आहे ना काय करायचं, तुम्हाला डायरेक्ट आहे ना एक पिवळं वस्त्र घ्यायचं, एक पोटली घ्यायची पिवळ्या कलरची आणि त्याच्यात तुम्हाला कवड्या ठेवायच्या आहेत, ती बांधून तुम्हाला देवघरामध्ये ठेवायची आहे. तर जेव्हा तुम्हाला वाटेल ना, बघा आता मंगळवार आला, शुक्रवार आला, दुर्गाष्टमी आली, तर महिन्यातून एकदा तुम्हाला काढून त्याच्यावर परत सेवा करून तुम्हाला त्या कवड्या ठेवायच्या आहेत. तर तुम्हाला असं करायचं आहे. आता तुम्हाला समजलं असेल तर बघा मला काय म्हणायचं, तुम्ही कवड्या तशा ठेवू शकता, डिशमध्ये तांदळावर तुम्ही त्या कवड्या ठेवू शकता, पण त्यांनी काय होणार माहितीये का, त्यांनी काय होणार, तसं तुम्ही ठेवू शकता, तुमच्याकडनं दररोजची पूजा होणार असेल तर तुम्ही तसं ठेवा, तुमच्या याच्यावर आहे. पण काय होतं ना, धूळ बसते बघा आपण, कारण आपल्याला दररोज आपली पूजा नाही होत, शक्य नाही होत. ज्या ज्या महिला घरी असतात त्यांच्याकडनं होतात बघा, आता माझ्याकडनं तर होते माझी दररोजची देवपूजा, पण मी तुमचं सांगते, तुम्हाला टाइम नाही, तुम्ही काम करताय, तुम्ही जॉबला जाताय, तर बघा काय करायचं, तुम्ही डायरेक्ट एक पोटली घ्या पिवळ्या कलरची आणि त्या पोटलीमध्ये तुम्हाला त्या सात कवड्या ठेवायच्या आहेत आणि महिन्यातून एकदा तुम्हाला मंगळवार आला, शुक्रवार आला, दुर्गाष्टमी आली, त्या दिवशी तुम्हाला सेवा परत करायची आहे. तर तसं आहे ना, म्हणजे त्या कवड्यांना पण धूळ नाही लागत, खराब नाही होत, काय नाही, चांगल्या राहतात. कारण त्याच्यात बघा एक ऊर्जा असते नाही का, आपण जी काही पूजा अर्चा करतो ना, त्या ऊर्जा असते, त्यामुळे त्या सुद्धा खराब व्हायला नको असं मला एवढंच वाटतं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्वाची माहिती होती. तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करायला कोणीही विसरू नका. तर चला आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.